नमस्कार मंडळी, विवेकी पालकत्वाच्या आजच्या या शेवटच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पूर्ण जी सिरीज ऐकली त्याचा सारांश ऐकणार आहोत. त्याच्यामधले जे 26 मंत्र आपल्याला दिलेले आहेत त्या पुस्तकामध्ये ते आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्या 26 मंत्रांनुसार पालकत्व कसं करायचं हे जाणून घेणार आहोत. ही जी 26 मंत्र आहेत ती पालक आणि बालक यांच्यामधील निकोप नात्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. तर ती कोणती आहेत ते आज जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, विवेकी पालकत्वाची आपण सिरीज केली, आपण त्यातले सखोल अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न केला. विवेकी पालकत्व का म्हणजे काय यापासून आपण सुरुवात करून त्याचे विविध पैलू आपण जाणून घेतले. आजचा आपला शेवटचा भाग अंजली जोशी यांचं विवेकी पालकत्व ह्या पुस्तकावर आधारित हे सर्व माहिती आपण जाणून घेत होतो. आजच्या या भागात सरते शेवटी एक काय म्हणतात सार या दृष्टीने काही सूत्र देणार आहोत. आपण आपल्याला विवेकी पालकत्व जर अंगी जोपासायचं असेल तर त्याच्यासाठीचे हे 26 मंत्र आहेत. A to Z आपण नेहमी म्हणतो की नाही, A to Z हा मंत्र आहे. ए अल्फाबेटिकली पासून ते झेड पर्यंतच आहे. तर असे हे 26 मंत्र आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. स्वतःचं आणि मुलाचं मानसिक स्वास्थ्य जर आपल्याला निकोप ठेवायचं असेल तर विवेकी पालकत्वाचे हे जे 26 मंत्र आज जाणून घेणार आहोत ते नक्कीच आपल्याला सर्वांना उपयोगी ठरतील. सुरुवात करूया ए पासनं. आपण A to Z जाणार आहोत. तर ए म्हणजे ॲटिट्यूड, म्हणजे दृष्टिकोन. आपली दुःख अथवा मानसिक क्लेश हे सभोवतालच्या परिस्थितीमुळे निर्माण होत नसून त्या परिस्थितीकडे पाहण्याच्या आपल्या दृष्टिकोनामुळे निर्माण होतात, हे मुलाला समजावून सांगा. आपल्यालाही हे समजून घेऊया आणि मुलांना सुद्धा हे आपण समजून सांगूया. एखाद्या व्यक्तीस पाहता क्षणी आपल्याला राग येतो अशी तक्रार मूल करत असेल तर त्याला हे पटवून द्या की कुठल्याही व्यक्तीत राग निर्माण करण्याचे अंगभूत असं सामर्थ्य नसतं. त्याला सांगा की त्या व्यक्तीला पाहता क्षणी आपल्या मनातील तिच्याबद्दलचा दृष्टिकोन सजग होतो आणि त्यानुसार काही वाक्य आपण आपल्या मनाशी उच्चारतो. ही वाक्य आपल्या भावना आणि वर्तनाला जन्म देतात आणि म्हणूनच आपलं दुःख, परिस्थिती आणि इतर माणसांपेक्षा आपणच आपल्यावर लादलेलं असतं आणि ते दूर करणंही आपल्या हातातच असतं. हा पहिला आणि मूलभूत मंत्र. दुसरा मंत्र बी पासनं बुल फायटिंग. बुल ह्याचा अर्थ अतिशयोक्त वक्तव्य.
आपल्या रोजच्या जीवनात अतिशय अतिशयोक्त विधानं आपण सहजपणे करत असतो आणि ती खरी आहेत असं मानून आपलं दुःख ओढावून घेत असतो. ते कमी करायचं असेल तर अशा अतिशयोक्त विधानांना खरं मानण्याची मनोवृत्तीशी आपण लढत देणं हे मुलांना शिकवायला हवं. परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून मी कमी आहे असं मूल म्हणत असेल तर त्याला दाखवून द्या की भविष्यातील कामगिरीबाबत माहिती नसताना पूर्वकथन करून हे खरं मानणं केवळ अतिशयोक्त असं होईल आणि ते आत्मघातकीही होतं. कारण ते विधान खरं मानल्यावर एवी तेवी मी कच्चाच आहे, त्यामुळे प्रयत्न तरी कशाला करायचा असे विचार त्याच्या मनात येऊन त्याचे प्रयत्न तो थांबवू शकतो. त्यामुळे असं हे आपल्या स्वतःच्या मनाला पटवून मुलांनाही हे आपण पटवून देणं गरजेचं आहे. सी पुढचा मंत्र चॉईस म्हणजे निवड. आपल्या सभोवतालची परिस्थिती कशी असावी याची निवड जशी आपल्या हातात नसली तरी त्या परिस्थितीकडे कुठल्या दृष्टिकोनाने पाहायचं याची निवड मात्र आपल्या हातात असते. बाजूच्या परिस्थिती कुठली हवी हे आपल्याला जरी निवडता येत नसलं तरी जी आहे त्याच्याकडे मी कोणत्या दृष्टिकोनाने बघणार हे आपल्या हातात नक्कीच असतं, हे मुलांना जाणवून द्या. एखादी अप्रिय गोष्ट करणं भाग असेल तर ती बदलण्याचं स्वातंत्र्य आपल्याला नसेल तरीही ती कशी करावी याबाबत स्वातंत्र्य मात्र आपल्याला जरूर असतं. म्हणजेच एवी तेवी ती गोष्ट तर करावी लागणार आहेच, तर मग ती कुरकुरत, बोल लावत, तणतणत करण्यापेक्षा वस्तुस्थितीचा स्वीकार करून शांतपणे करायची निवड आपण करू शकतो हे मुलांना जरूर सांगा. पुढचा मंत्र डिस्क्लोजर, डी पासून डिस्क्लोजर म्हणजे स्वप्रकटीकरण. स्वतःच्या हातून घडलेल्या चुका मुलांसमोर मोकळेपणे मान्य करा. त्यावर पांघरून घालून झाकण्याचा प्रयत्न केला तरीही मुलाला त्या कळल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु तुम्ही स्वतःहून जर ते कबूल केलं तर मुलातील आणि तुमच्यातील विश्वासाचे बंध दृढ होतील. आपल्या लहानपणी आपल्या हातून काय चुका घडल्या आणि त्याचं काय प्रायश्चित्त आपल्याला मिळालं याची चर्चा मुलांसमोर केली तर तुमच्या चुकांमधून धडा घेऊन मुलं ती टाळण्याची शक्यता वाढते. ई एम्पथी म्हणजेच सहानुभव. मुलाची बाजू ऐकून घेताना स्वतःला मुलाच्या जागी कल्पून मुलाला काय वाटत असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न नक्की करा. असे प्रयत्न केलेत तर मुलाच्या भावविश्वाचा सखोलतेने वेध घेऊन त्याला समजून घेणं तुम्हाला सोपं जाईल. एखाद्या गोष्टीचं मला टेन्शन आलं आहे असं जर मूल म्हणत असेल तर यात काय एवढं टेन्शन घेण्यासारखं असं करून त्याच्या भावना नाकारू नका. मुलाला अशा प्रकारची भावना वाटू शकते आणि अशी भावना वाटण्याचा त्याला पूर्ण अधिकार आहे हे स्वीकारून त्याच्या भावनेशी सहमती दर्शवा.
एफ, फ्लेक्सिबिलिटी म्हणजेच लवचिकता. जीवनात पुढे जायचं असेल तर विचारांची लवचिकता हवी. आपले विचार ताठर दुराग्रही असतील तर मर्यादित पर्यायांच्या पलीकडे आपली मजल जाऊ शकणार नाही हे मुलाला नक्की दाखवून द्या. उदाहरणार्थ, हव्या त्या शाखेत जर प्रवेश मिळाला नाही तर माझ्या करिअरची वाटच बंद झाली म्हणून ताठर विचारांचा मुलगा हातपाय गाळून बसेल. पण विचार जर त्याचे लवचिक असतील तर कुठल्याही शाखेत प्रवेश न मिळणं वा मिळणं हा घटक माझ्या करिअरची वाट बंद करू शकत नाही, तर इतर पर्यायांचा शोध घेऊन ही वाट मला माझी शोधायला पाहिजे. कारण करिअरची व्याप्ती ही एखाद्या विशेष किंवा विषय शाखेपेक्षा मोठी असते असं म्हणून स्वतःचं करिअर घडवण्याचा तो मुलगा नक्की प्रयत्न करेल आणि म्हणूनच विचारांमध्ये लवचिकता अतिशय आवश्यक असते. जी, जेन्युननेस म्हणजेच अस्सलता, जेन्युन. जर तुमचं बोलणं आणि वागणं यात सुसंगती असेल, अस्सलता आणि एकरूपता असेल, म्हणजेच तुम्ही जे मुलाला सांगता त्याचं स्वतःही पालन करत असाल तरच तुमची शिकवण मुलाच्या हृदयापर्यंत पोहोचेल. अन्यथा तुमच्या शिकवणुकीकडे मूल दुर्लक्ष करण्याचा संभव जास्त असतो. टीव्ही बघू नका असं मुलाला सांगताना तुम्ही स्वतः जर टीव्ही पुढे सतत ठाण मांडून बसत असाल तर तुमच्या बोलण्यातील आणि वागण्यातील विसंगती मुलाच्या लक्षात आल्याखेरीज राहणार नाही आणि त्यामुळे तुमच्या सांगण्याचा मुलावर सकारात्मक परिणाम होण्याची शक्यताही खूप कमी होते. एच, हेडोनिझम म्हणजेच सुखवाद. आपण जीवनामध्ये सर्व काही सुखप्राप्तीसाठी करत असतो, त्यामुळे जरूर तेव्हा तात्कालिक सुखाचा लाभ घ्यावा, परंतु सुखप्राप्तीचं उद्दिष्ट दूरवरचं ठेवावं. फक्त तात्कालिक सुखाचा विचार केला तर अंतिमतः आपलं नुकसान होऊ शकतं हे मुलाला सांगण्याचा प्रयत्न करा. जीवनाची वाटचाल यशस्वीपणे करायची असेल तर कष्ट करणं व त्यासाठी काही तात्कालिक सुख, उदाहरणार्थ मौज मजा करणं, करमणुकीचे कार्यक्रम पाहणं इत्यादीवर वेळप्रसंगी पाणी सोडणं गरजेचं आणि अपरिहार्य असतं, कारण अंतिमतः तेच आपल्या फायद्याचं आहे याची जाणीव मुलाला करून द्या. I, insight म्हणजे अंतर्दृष्टी. आपल्या मुलाला पुढील 3 अंतर्दृष्टी देण्याचा प्रयत्न करा. पहिली अंतर्दृष्टी म्हणजे आपल्या अस्वस्थतेच्या मुळाशी कुठला ना कुठला अविवेकी दृष्टिकोन खदखदत असतो.
दुसरी अंतर्दृष्टी म्हणजे आपण जर अजूनही अस्वस्थ असू तर त्याचा अर्थ असा की अविवेकी दृष्टिकोन आपण आजही स्वतःशी घोकत ठेवलेला आहे. तिसरी अंतर्दृष्टी म्हणजे अविवेकी दृष्टिकोनाची छाननी करून, म्हणजेच त्याचे आत्मनिरीक्षण करून चाळणी लावून त्याची सत्य असत्यता पारखून ठोस कृती करून विवेकी दृष्टिकोनाची प्रतिष्ठापना केली पाहिजे, तरच आपली अस्वस्थता कमी होऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या विषयाचं नाव काढलं तरी मला अस्वस्थ वाटतं असं मूल म्हणत असेल तर त्याला या तीन मगाशी म्हटलं त्या अंतर्दृष्टीद्वारे त्याची अस्वस्थता दूर करण्यासाठी प्रयत्न करा, सहाय्य करा. जे जजमेंटल म्हणजे निवाडा. मुलाच्या वर्तनाचा निवाडा करताना त्याचा माणूसपण पणाला लावू नका. मुलाला योग्य अथवा अयोग्य प्रकारे वागण्याचा अधिकार आहे हे पूर्णपणे मान्य करा. मुलाचं कुठलंही वर्तन आवडलं नाही तरी माणूस म्हणून त्याची निंदा करू नका. त्याच्या वागणुकीत सुधारणा व्हावी म्हणून वस्तुनिष्ठपणे दंड करा, पण व्यक्ती म्हणून त्याचा तिरस्कार करून त्याच्यावर कुठलाही शिक्का मारण्यापासून स्वतःला दूर ठेवा. सर्व माणसं प्रमादशील असतात, त्यामुळे मुलाच्या हातून अटळ अशा चुका आणि प्रमाद घडू शकतात या सत्याचा खंबीरपणे स्वीकार करा. के काइंडनेस, सहृदयता. स्वतःशी आणि दुसऱ्यांशी सहृदयतेने वागणं मुलाला शिकवा. स्वतःशी प्रामाणिक राहणं हे मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक असतं. इतरांच्या हक्कांवर विनाकारण गदा येणार नाही याची काळजी घेताना इतरांसाठी आत्मक्लेशकारकपणे स्वहिताचा त्यागही करू नये हे मुलांना जरूर शिकवा. इतर माणसांनी आपल्याशी ज्या प्रकारे वागावं असं आपल्याला वाटतं त्या प्रकारे आपण इतर माणसाशी वागण्याचा प्रयत्न करण्याची शिकवण मुलांना जरूर द्या. एल लिसनिंग स्किल्स म्हणजेच ऐकण्याची कला. मूल तुम्हाला काही सांगत असेल तर सर्वप्रथम कान उघडे ठेवून त्याचं बोलणं लक्षपूर्वक ऐकण्याची सवय पालकांनी स्वतःला लावून घ्यावी. त्याचं बोलणं सांगण्या अगोदरच कुठल्याही निष्कर्षावर उडी मारू नये. मुलाचं बोलणं संपल्यावर त्याला जे म्हणायचं आहे तेच नेमकं आपल्याला कळलं आहे ना याबाबत त्याच्याशी बोलून खात्री करून घ्या. त्याच्या बोलण्याची सोप्या भाषेत पुनर्मांडणी करून त्याच्याशी संवाद साधा. आपल्याला अजिबात न रुचणारी गोष्ट मूल जर सांगत असेल तर त्याचं बोलणं सांगण्यापूर्वीच निषेध नोंदवू नका. त्याचं मत नोंदवण्याचा त्याला अधिकार आहे हे कायम लक्षात असू द्या. एम मस्ट आणि डिमांड्स म्हणजे स अव्ययाचा दुराग्रही मागण्या, असंच केलं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, ह्या जर दुराग्रहीपणाच्या मागण्या असतात, हा एक मंत्र आहे, त्याबाबत जाणून घेऊया. मुलाच्या बोलण्यात झालंच पाहिजे, केलंच पाहिजे, घडताच कामा नये असा दुराग्रही मागण्या आढळून येत असतील तर त्याची त्याला जाणीव करून द्या की जेव्हा आपण स या अवयवाचे लपटलेल्या अविवेकी आणि बालिश हट्ट करतो तेव्हा खरं तर स्वतःचंच नुकसान करून घेत असतो. अमुक एक गोष्ट घडलीच पाहिजे किंवा केलीच पाहिजे असं म्हणणं करणं म्हणजे बाह्य परिस्थिती व इतर माणसं आपल्या मर्जीनुसार चालतील अशी स्वतःची खोटी समजूत करण्यासारखं आहे. आपण स्वतःशी म्हणत असलेली विधानं ही इच्छा आहेत का दुराग्रह, हे वस्तुनिष्ठ पुराव्याच्या आधारे पडताळून पाहणं स्वतःही पहा आणि मुलांनाही शिकवा. त्यानंतरचा एन म्हणजे नोटोपियानिझम म्हणजेच वास्तववाद. आपल्या मुलाला कल्पनेच्या साम्राज्यात किंवा स्वप्नरंजनात रममाण होण्यापेक्षा वस्तुस्थितीला कणखरपणे टक्कर देण्याची वास्तववादी विचारसरणी बाळगण्याचं प्रोत्साहन पालकांना दिलं पाहिजे. असं केलं तरच चिकित्सक आणि तर्कशुद्ध पद्धतीचं पृथक्करण करण्याचं सामर्थ्य त्यांना येईल. एखादी बिकट परिस्थिती उभी ठाकली तरी माझं सगळं चांगलंच होणार, माझं कोणीच वाकडं करू शकणार नाही अशा कल्पना विलासात दंग राहून वस्तुस्थिती नजरेआड करण्यासारखं आहे हे त्याला सांगा आणि स्वतःला दुर्बल न समजता परिस्थितीला खंबीरपणे तोंड द्यायला मुलांना जरूर शिकवा. त्याच्या पुढचं आहे ऑप्टिमिझम. ऑप्टिमिझम म्हणजे आशावाद. कुठलीही परिस्थिती संपूर्णपणे वाईट नसते असा आशावाद मनात बाळगला तर प्रत्येक परिस्थितीला चांगली व वाईट अशा दोन्ही बाजू असतात हे मुलाला पटवून देणं तुम्हालाही सोपं जाईल. अपयशामुळे मूल खचून गेलं असेल तर त्याला परिस्थिती संपूर्ण वाईट दिसत असेल आणि मग कठीण परिस्थितीतून तावून सुलाखून निघाल्याने मानसिकदृष्ट्या जास्त खणखर होत असल्याचा फायदा ही परिस्थिती आपल्याला देते हे मुलांना सांगा आणि त्याच्या जोडीने खोटा किंवा भाबडा आशावाद न बाळगता वास्तववादी आशावाद बाळगायला मुलांना जरूर शिकवा. फिलॉसॉफिकल डिस्प्युटेशन, पी वरनं फिलॉसॉफिकल डिस्प्युटेशन म्हणजेच जीवन तत्वज्ञानांची छाननी. जेव्हा आपण अस्वस्थ होऊन स्वतःला क्लेश करून घेत असतो तेव्हा त्या क्लेशकारक भावना निर्माण होण्यास कुठलंही अविवेकी जीवन तत्वज्ञान आपण जोपासलं आहे का, आणि असला तर ते बदलण्यासाठी त्याची वस्तुनिष्ठ छाननी करणं खूप गरजेचं असतं हे मुलांनाही पटवून द्या.
उदाहरणार्थ, लोकांनी नावं ठेवली म्हणून मुलं अस्वस्थ झालं असेल तर लोकांनी ठेवलेली नावं हे त्याच्या अस्वस्थतेचं खरं कारण नसून लोकांना मी न आवडणं ही महाभयंकर गोष्ट आहे हे अविवेकी जीवन तत्वज्ञान त्याला कारणीभूत आहे. अशा वेळी का म्हणून मी इतरांना आवडलोच पाहिजे, लोकांना मी आवडलो नाही तर त्यात भयंकर असं काय आहे, अशी छाननी करण्यास मुलाला शिकवा. आणि इतरांना मी न आवडल्यामुळे काही तोटे होतील पण त्यात महाभयंकर असं काहीच नाही हे विवेकी तत्वज्ञान मुलांना जरूर पटवून द्या. क्यू, क्वेश्चनिंग म्हणजेच प्रश्न विचारणं. एखादी गोष्ट आंधळेपणे किंवा चार लोकांनी मान्य केली आहे म्हणून स्वीकार करणं मुलाला शिकवू नका. स्वतःचा विचार चिकित्सकपणे, डोळसपणे प्रश्न विचारून त्या गोष्टीचा अंगीकार करण्यापूर्वी सर्व पडताळणी करून मगच ती अंगीकारावी हे मुलाला जरूर शिकवा. उदाहरणार्थ, इतर मुलं शिक्षकांची टिंगल करत होती म्हणून मीही त्यात सामील झालो असं मूल सांगत असेल तर एखादी कृती योग्य की अयोग्य ह्याचा निकष हा इतरांनी एखादी गोष्ट करणं किंवा न करणं हा आहे का असा प्रश्न स्वतःला विचारायला मुलांना आपण प्रवृत्त करायला हवं. आर, रिस्क टेकिंग, धडाडी. आपलं उद्दिष्ट साध्य करताना पराभवाचा अथवा अपयशाचा धोका पत्करण्याची धडाडी दाखवण्यासाठी मुलांना जरूर उत्तेजन द्या. कोणतीही गोष्ट निदान आवडतंय की नाही हे पाहण्यासाठी तरी त्या गोष्टीचा अनुभव घ्यायलाच हवा. उदाहरणार्थ, वाट चुकेल म्हणून नवीन ठिकाणी जायला जर मूल कचरत असेल तर ती वाट चुकण्याचा अनुभव घेऊन शोधून काढलेली वाट आपण सहसा विसरत नाही आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी ह्याला मदत होते हे मुलांना दाखवून द्या. एस, सायंटिफिक थिंकिंग म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन. स्वतःच्या जीवनात व इतरांबरोबरच्या संबंधातही वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अवलंब करणं मुलांना शिकवा. कुठल्याही गोष्टीचा स्वीकार तिच्या पुराव्याच्या प्रमाणातच असावा हेही मुलाला पटवून द्या. एखाद्या व्यक्तीची मला भीती वाटते असं मूल जर म्हणत असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करायला मुलाला शिकवा. जर ती व्यक्ती मुलाच्या डोक्यावर बंदूक ठेवून उभी असेल तर ही भीती वस्तुनिष्ठ ठरू शकते, कारण तसा पुरावाही उपलब्ध असतो. परंतु तसा पुरावा नसेल तर ती भीती वस्तुनिष्ठ नसून आपण निर्माण करून वाटून घेतलेली आहे याची जाणीव मुलाला जरूर करून द्या. टी, टॉलरन्स, सहनशीलता. एखादी गोष्ट घडावी अशी आपली तीव्र इच्छा असली तरी ती गोष्ट घडणं प्रत्येक वेळी आपल्या इच्छेवरच अवलंबून असते असं नाही हे मुलाला सांगा. कधी कधी वरकरणी साध्या वाटणाऱ्या गोष्टी हातात यायला विनाकारण विलंब होतो किंवा कधी त्या गोष्टी मिळतही नाहीत. हे सत्य स्वीकारण्याची ताकद मुलाला द्या. मुलाची आवडती गोष्ट प्रत्येक वेळेला त्याने मागितल्यावर तात्काळ हजर न करता काही काळ जाऊन त्या मुलाला दिली तर त्याची वैफल्य पचवण्याची क्षमता वाढीला लागून जगाचे टक्के टोणपे खायला त्याचं सामर्थ्य वाढीला लागू शकतं. अनसर्टन्टी, अनसर्टन्टी म्हणजे अनिश्चितता. या जगात पूर्ण शाश्वत काही नाही, बहुधा अशी असणारही नाही. या सत्याचा स्वीकार मुलाला करायला शिकवा आणि त्याचबरोबर हेही शिकवा की अनिश्चित व अनियमित जगात राहणं यात महाभयंकर असं काहीही नसतं. उदाहरणार्थ, एखाद्या परीक्षेत यश आलं याचा अर्थ पुढील परीक्षेतही ते सातत्याने येईलच ह्याची निश्चिती नसते. परंतु तशी निश्चिती नसली तरीही आपलं जीवन आनंदाने आपण उपभोगू शकतो, कारण अनिश्चिततेचा एक फायदा असा होऊ शकतो की यामुळे जीवन अधिक वैचित्र्यपूर्ण आणि रंगतदार असू शकतं. यामुळे सातत्याने यश न मिळाल्यास मनस्ताप करून घेण्यापेक्षा अनिश्चिततेचा स्वीकार करायला मुलाला शिकवा. व्हॅल्युएशन म्हणजेच मूल्यमापन. आपण मूल्यमापन करू शकतो हे केवळ आपल्या कामगिरी किंवा कर्तृत्वाचं करू शकतो, परंतु संपूर्ण माणसाचं मूल्य हे ठरवण्याच्या पलीकडचं असतं हे मुलाला समजावून सांगा. मनुष्य ही एक सजीव व बदलणारी प्रक्रिया आहे. बदलणाऱ्या गोष्टीला आपण ठराविक मूल्य देऊ शकत नाही. त्यामुळे स्वतःचा आणि इतरांचा स्वीकार सजीव माणूस आहोत म्हणून करून घेण्यास मुलाला शिकवा. त्यामुळे एखादी गोष्ट जमत नसेल तर मूल स्ववर टीका न करता त्या विशिष्ट क्षमतेचं मूल्यमापन करेल, परंतु त्यामुळे आपण स्वतः कमी आहोत असा अतिशयोक्त निष्कर्ष नक्की काढणार नाही. त्यामुळे मूल्यमापनाबद्दल आपण सजग राहून मुलालाही त्या प्रकारे विचार करायचा विवेकी दृष्टिकोन निर्माण केला गेला पाहिजे. डब्ल्यू, रिटन आर्ग्युमेंट्स, लिखित सराव. वर्तमान बदल करण्याकरता मनुष्याने सक्रियपणे कृती करणं आवश्यक आहे. एखादी गोष्ट आपल्याला कळते, परंतु जोपर्यंत ती कृतीत उतरत नाही तोपर्यंत वर्तनात बदल होऊ शकत नाही हे मुलाला सांगा. यासाठी स्वमदतीसाठी गृहपाठ लिहिणं, निबंध लिहिणं, डायरी लिहिणं, समस्या निराकरणाची उदाहरणं सोडवणं अशा वेगवेगळ्या गोष्टींचा वापर पालक करू शकतात. एखाद्या घटनेमुळे मूल खिन्न झालं तर मुलाला ती घटनाबद्दल जाणवणाऱ्या भावना, त्यामागील अविवेकी दृष्टिकोन याची छाननी आणि त्या दृष्टिकोनाऐवजी आपण विवेकी दृष्टिकोन कसा काय डेव्हलप करू शकतो याबद्दल सराव करायसाठी पालकांनी मदत करायला हवी. आणि विवेकी दृष्टिकोन लिहिण्याचा सराव जर असेल तर वर्तनातील बदल घडून येणं सहज शक्य होतं. एक्स रे your emotions म्हणजेच भावनांची सखोल चाचणी, तपासणी. आपण आत्मनिरीक्षणाबद्दल पण पूर्वी बोललो आहोत. भावना आपल्या कुठल्या आहेत याची सुद्धा तपासणी वारंवार केली गेली पाहिजे. भावना अनुभवणं हे मनुष्यत्वाचं लक्षण आहे, पण भावनांची सखोल तपासणी केली तर लक्षात येईल की आपण अनुभवणाऱ्या भावनांपैकी काही भावना या स्वास्थ्यदायक तर काही अस्वास्थ्यदायक असतात. अस्वास्थ्यदायक भावनांच्या जागी स्वास्थ्यदायक भावनांची प्रतिष्ठापना करणं मुलाला शिकवा. उदाहरणार्थ, परीक्षेबाबत काळजी वाटणं ही स्वास्थ्यदायक भावना आहे, कारण ती आपल्याला अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त करते. परंतु चिंता वाटणं हे अस्वस्थदायक आहे, कारण त्यामुळे भविष्याबद्दल कुशंका वारंवार निर्माण होतात आणि मग मन आपलं स्थिर राहत नाही आणि स्वस्थ चित्ताने अभ्यास करणं अशक्य होऊन जातं. वाय, यार्डस्टिक म्हणजे मापदंड. आपल्या मनातील दृष्टिकोन विवेकी आहेत की अविवेकी हे यार्डस्टिक मापदंड लावून आपण तपासून पाहिलं पाहिजे. त्यासाठी आपण कुठले मापदंड वापर करू शकतो, आपणही आणि मुलांनाही ते कोणते मापदंड वापरायला शिकवू शकतो. तर विवेकी दृष्टिकोन हे वस्तुस्थितीवर आधारलेले असतात. ते आपल्या आरोग्याचे आणि जीविताचे रक्षण करतात. विवेकी दृष्टिकोन आपले उद्दिष्ट साधायला मदत करतात. आपणास स्वतःबाबत आणि इतरांबाबत वाटणाऱ्या त्रासदायक भावना आणि तणाव दूर करायला विवेकी दृष्टिकोन हे मदत करत असतात. तर प्रामुख्याने हे चार मापदंड लावून आपण त्याची तपासणी करू शकतो की आपले हे विवेकी विचार आहेत की अविवेकी. उदाहरणार्थ, इतरांनी माझ्याशी न्याय पद्धतीनेच वागलं पाहिजे असा दृष्टिकोन मूल जर बाळगत असेल तर वरचे हे आपण चार मापदंड म्हटलं ते लावून त्या दृष्टिकोनाची तपासणी करून ते विवेकी आहे की अविवेकी आहे हे मुलाला ठरवायला आपण सांगू शकतो. शेवटचं झेड म्हणजे झेस्ट म्हणजे चैतन्य. वरील सर्व मंत्रांचा अवलंब केला तर जीवन अर्थपूर्ण रीतीने जगण्यासाठी चैतन्य प्राप्त होऊन मानसिक आरोग्याची गुरुकिल्ली सापडेल याचा विश्वास तुमच्याही मनाशी बाळगा आणि मुलांनाही द्या. या मंत्रांमुळे आपल्या जीवन तत्वज्ञानाचं निरीक्षण आणि परीक्षण करण्याची सवय मुलाला लागेल. विवेकी जीवन तत्वज्ञानाचा अंगीकार केल्यामुळे त्याचं व्यक्तिमत्वही चैतन्यदायी होईल, कारण हे चैतन्य बाह्य घटकांवर अवलंबून नसून स्वतःमध्ये आहे याचा शोध आपल्यालाही लागलेला असणार आहे आणि मुलांनाही तो त्यानुसार शोध लागेल आणि त्यामुळे त्याचंही आयुष्य चैतन्यमय आनंददायी नक्कीच ठरू शकतं. शिवाय मानसिक आरोग्य हे चांगलं आपलंही आणि बालकांचंही राहू शकतं. मानसिक आरोग्याचं महत्त्व तर आपण जाणतोच आहोत, कारण शारीरिक आरोग्य तर हवंच, पण त्याच्याचबरोबर मानसिक सामाजिक आरोग्य जर चांगलं असेल तर आपले पूर्ण मुलांचे विकास जो आहे तो पूर्णपणे होणार आहे. तर हे आज आपण 26 मंत्र बघितले की ज्याच्या आधारावरती हे विवेकी पालकत्व आपण जोपासू शकतो आणि आपली मुलंसुद्धा सुजाण सजग असे नागरिक बनू शकतात. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की विवेकी पालकत्वानुसार आपण सुजाण सजग नागरिक, उद्याचे जे नागरिक आहेत ते घडवण्यासाठी प्रयत्नपूर्वक विचार करून त्यानुसार वर्तनही करू शकतो. पण ते कसं करायचं हे बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं आणि मग आपण गोंधळून जातो. आणि त्याच्यासाठीच हा जे काही आजची ही आतापर्यंतचे आपण जे भाग ऐकले सखोल त्याबद्दल जाणून घेतलं, हे त्यातूनच आपल्याला मार्ग नक्की दाखवतील आणि मार्गदर्शक म्हणून ह्याचा आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर मंडळी, एकूणच आज आपण ही सिरीज संपवतो आहोत. पूर्ण सगळे भाग तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला त्यात काही नव्याने ॲड करावं असं वाटत असेल तर जरूर कळवा. तुम्हाला ते आवडले असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी इतरांना शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटू पुन्हा नवीन विषयासह नवीन भागात, तोपर्यंत नमस्कार.